ठीक आहे, आम्ही लवकरात लवकर करू काम.
नाही, ते तुम्ही आम्हाला जे ना आता आपल्या अधिकारामध्ये आपण देऊ शकता. आपल्या अधिकारामध्ये देऊ शकता ना. ठेकेदाराला किती वेळ, कितीदा नोटीस काढणार?
हो, बरोबर आहे, पैसे नाहीत ते कामाला ना.
कोण?
सांगतोय मी काय.
शहर अभियंत्यांना लावा ना साहेब फोन.
शहर अभियंत्याचा काय संबंध आहे? शहर अभियंता
शहर अभियंता काम नाही करत तुम्हाला.
मी आहे ना इथं आयुक्त.
तुमची चालत नाही मग.
नाही.
याचा अर्थ असं होतो मग.
तसं नाही ते.
अहो साहेब, काल पण एक आंदोलन झाला, काल पण एक आंदोलन झाला ते.
काय आंदोलन असे होत असतात आंदोलन.
मग काय असं जबाबदार इलेक्शनचा काय संबंध नाही याचा सर. हे नागरिक पेटी धरले गेलेले म्हणून वाटवलं, इलेक्शनचा काय संबंध नाही सर. चुकीचं सांगताय ते.
काल तपोवनच्या रोडचं उद्घाटन झालं ना, काम सुरू झालं,
रोडची अति खतरनाक झाली.
ऐका जरा तुम्ही सगळ्यांनी. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे रस्ता चालू करायचं, तुमचं निवेदन आलंय, आता आम्ही तुम्हाला कळवतोय निवेदन.
करू नाही ते साहेब, मला रस्ता किती तारखेला सुरू होईल ते रस्ता सुरू पाहिजे आम्हाला, नाही तर आम्ही सगळे नागरिक आणून इथं अधिकाऱ्यांना काय फासू, नाही तर बांगड्या भरू, नाही तर काय करणार आम्ही?
बसा, बघा काय होतंय.
नाही साहेब, याच्यात राजकारण बाजूला ठेवा ना.
एक जबाबदार राजकारण प्रशासन करू राहिला.
सामान्य नागरिकांचा विचार करा ना साहेब.
प्रशासन राजकारण करू राहिला ना मग.
प्रशासन कशाला राजकारण अरे मी सांगितलं ना तुला बाबा, आता काय स्टोरी सांगितली ना त्या रस्त्याची.
मग काय? ते रस्त्याची स्टोरी मग तुम्ही कसं जबाबदार अधिकारी असून तुम्ही कसं काय ते सांगता तर सगळे रस्ते चालू आहे, हे रस्ते का चालू नाही? त्याचं उत्तर द्या ना आपण.
काल एका रस्त्याचं भूमिपूजन झालं, काम सुरू झालं साहेब तिथं.
मी कधी सांगितलं का?
अहो साहेब,
नाही, तुम्ही म्हणता पैसे थकले कॉन्ट्रॅक्टरचे.
हो, बरोबर आहे ना, 50 कोटी रुपये टाकले.
नाही, हे कामं सुरू नाही केले त्या बाबतीत आपण कितीदा नोटीस दिली, पीएमसी ला कितीदा दिली आणि आधी त्या ठेकेदाराला किती दिली?
टप्प्याटप्प्याने होतील, 2 वर्षाचा मुदत आहे त्या ह्याला.
1.5 वर्षाची मुदत आहे साहेब, आपण सांगितलेले त्याच्यात. हे लिहा. काय ते 2 वर्षाची मुदत आहे त्याच्यात.
मग 2 वर्षच आहे ना, 18 महिने, 1.5 वर्ष आहे मग.
आता संपलं ना, 12 महिने, 13 महिने संपले, 5 महिने राहिलेले, 5 महिन्यात कोट्यवधीचे काम.
ठीक आहे ना, होईल ना. होईल.
अंग काढून घेऊ नका साहेब तुम्ही.
अरे हो, 100% होतील काम.
कधी होती, सुरू कधी करणार ते सांगा.
सुरू कधी आम्ही आता चर्चा करतो, कॉन्ट्रॅक्टरला विनंती करतो.
नाही नाही, आता फोन लावा, आमच्या समोर फोन लावा, नागरिकांसमोर फोन लावा, आणि ठेकेदाराला लावा, शहराध्यक्ष लावा.
ठेकेदारांनी प्रशासनाला विनंती करायला पाहिजे, ते प्रशासनाने ठेकेदाराला विनंती करायची.
तुम्हाला निवेदन द्या, फोटो घ्या तुम्ही आणि
फोटो नाही, आम्हाला फोटो नाही घ्यायचंय. फोटोसाठी आलो नाही आम्ही, आम्ही कामासाठी आलोय.
मग? ठीक आहे, तुमचं मिळालं, मला समजलं का आलं तुमचं.
नाही, तुम्ही उत्तर द्या आम्हाला.
निदान
आम्ही जाणार नाही इथून साहेब, जाणार नाही इथून.
जाणार नाही.
जाणार नाही साहेब आम्ही.
उडवाउडवीची उत्तरं देत आहे साहेब. 18 महिन्याची मुदत आहे, करू.
ह्याच्यात काय उडवली?
मग?
मग
सांगतोय काय मी तुम्हाला, लक्षात आलं का? 150 कोटीचा प्रोजेक्ट ऐका जरा.
तुम्ही काय म्हणताय? तुम्ही काय म्हणताय? तुम्ही
साहेब, दमदाटी करू नका साहेब तुम्ही. नागरिकांना दमदाटी करू नका साहेब.
दमदाटीचा काय विषय?
दमदाटी नाही काय?
दमदाटी करायला लागलाय.
कोण दमदाटी करू राहिला? मी काय दमदाटी करू
अरे
मग तू मोठे कशा बोलला रे? मला येतं ऐकू.
तुम्ही नागरिकांवर धावून जाऊ नका.
मला ऐकू, मला ऐकू येतंय.
तुम्ही इथं बसलेले हे नागरिकांचा पैसा आहे.
तू
तुम्ही असं कसं म्हणता नाही?
तू कसं काय म्हणतोय?
नागरिकांचा पैसा आहे ते, कुणाच्या बाबाचा पैसा नाहीये.
अहो, तुम्ही आम्हाला काय
असू दे ना.
हा, कुणाच्या बाबाचा पैसा नाहीये.
घरपट्टी माफ करताय का घनकचरा माफ करता का पाणीपट्टी माफ करताय?
कुणाच्या सांगण्यावरती तुम्ही कामं थांबवताय.
तू मी नाही करायचं बाबा.
हा, तुम्ही काय लागू राहिले काय नागरिकांना?
अरे तुरे बोल रहा हूँ.
अरे तुम्ही डायरेक्ट अरे बोलताय.
अरे तुम्हाला लाज वाटते का?
एक अधिकारी आहे तुम्ही सर.
अधिकारी मी इथं प्रतिष्ठित सदस्य होतो, प्रतिनिधी होतो. तुम्हाला अरे कुणाला बोलायची तुमचा संबंध नाही.
मी कधी बोललोय? तू उलट
आत्ता बोलले तुम्ही,
आता बोलले तुम्ही.
बोलतोय.
दोनदा तीनदा, एकदा नाही, दोनदा तीनदा बोलले.
आत्ता बोलले तुम्ही. तू अरे कोणती भाषा आहे?
दोनदा तीनदा,
ही कोणती भाषा आहे तुमची?
ते जरा एक
चार वेळा तुम्ही हलका राहिले आमच्यावर.
दोनदा तीनदा बोलले तू तू.
प्रेमाने बोला, प्रेमाने वागा.
मी सांगतोय, तुम्ही समजून घे नाही.
तुम्ही कसं म्हणताय तुम्हाला?
तुम्ही अरे काय करताय सर?
कसं काय? मी कधी म्हणलं?
प्रेमाने म्हणा. बाहेर आपण तू तडाखने बोललो एकमेकाला.
मग तू आता हळू बोल ना बाबा.
आता तू तू वर जाऊ नका तुम्ही.
हळू बोल, हळू हळू बोल, हळू बोल,
अहो, तुम्ही चुकी केली साहेब.
हा, तुम्ही नागरिकांना दाबू नका, तुम्हाला सांगतोय.
हळू बोल, हळू बोल, हळू हळू. मला ऐकू येतं, मला ऐकू येतं.
एकदम हळू बोलणार मी.
हळू बोल, हळू बोल.
मग या सगळ्यांनी ऐकलं ना, तुम्ही तू म्हटले, तू
सगळ्यांनी ऐकलंय. तुम्ही
हो, असं
म्हटले सर.
त्या शहर अभियंत्याला बोलवायचं आणि ते ठेकेदाराला फोन लावा नागरिकांसमोर. ते प्रेसवाले पण हे त्यांच्या समोर लावा. ठेकेदार कधी काम सुरू करणार आहे? तुम्ही कितीदा नोटीस दिली त्याला?
तुमचं निवेदन आलंय आम्ही.
हे नागरिक टॅक्स भरतात, त्यांच्या पैसे, कुणाच्या बापाचे पैसे नाहीये.
सावकाश सावकाश बोलायचं, सावकाश बोलायचं. आवाज नाही करायचा, आवाज नाही करायचा.
तुम्ही आवाज नाही गेलाय, भांडू नका मला.
नाही नाही, तुम्ही आवाज चढवायला लागताय साहेब.
सावकाश बोलायचं, सावकाश बोलायचं, सावकाश आणि व्यवस्थित.
एकदम सावकाश बोलतो मी. हा, तुम्ही दाबू नका, दाबू नका तुम्ही.
आवाज चढवून नाही बोलायचं, आवाज चढवून नाही बोलायचं.
हा,
परत सांगतोय तुला.
तुला
तुला तुला.
हो हो, मग काय ऐकायचं नाही का?
तुला तुम्हाला शोभत नाही साहेब, तुम्हाला शोभत नाही साहेब,
मग काय तुम्हाला शोभतं का हे असं करणं?
तुम्हाला शोभतं का ह्या खुर्चीवर बसून?
तुम्हाला शोभत नाही साहेब.
तुम्हाला शोभतं का?
आम्ही काय बोललो? अरे काय केला का?
मग तुम्हाला शोभतं का? तुम्ही इथं आवाज चढवून तमाशा करा, स्टंट करायला लागलाय
अहो,
कोण स्टंट करत नाहीये.
इथं.
तुम्हालाच माहिती
आम्ही
स्टंट करायला लागलाय,
साहेब.
तुम्हाला आलो, आम्ही तुम्हाला
काय करायला लागलाय तुम्ही? नाही तर
एक मिनिट, एक मिनिट.
प्रेमाने म्हणतोय
तुम्ही चला बाहेर आता.
हो,
ऐकलं तुमचं, बाहेर
नाही जाणार आम्ही बाहेर.
एक मिनिट.
चला, बाहेर चला, बाहेर, बाहेर चला.
कामाच्या मुद्द्यावर बोला. त्याचा काय निर्णय झाला त्याच्यावर बोला.
हो, ऐका जरा तुम्ही काय.
बाहेर फिरून नाही, बाहेर जायला काय?
बाहेर जायचं का? आम्ही का भिकारी भिकारी आहे का?
मग अहो तुम्हाला सांगतो मी किती वेळा.
अरे का बामटे लेखी द्या आम्हाला, लेखी द्या, लगेच जातो आम्ही.
बाहेर
लेखी द्या, लेखी द्या तुम्ही आता आम्हाला.
लेखी देतो ना आता. काय लगेच असतं काय? लगेच नसतंय लेखी वगैरे.
तुम्ही ज्या कुर्सीवर बसल्यात ना साहेब, तिथं बसून बोलायची पद्धत असते.
हा हा, हो, मग हे यांना तुम्ही सांगा ना, यांना सांगा, यांना सांगा ना मग.
नागरिक तुमच्याकडे तक्रार घेऊन आले, तुम्ही त्यांचं समाधान करा ना तुम्ही.
यांना सांगा मग, ऐकायला माहिती आहे कोण काय बोलतोय इथं.
तुम्ही समाधान करा.
हा विनाकारण स्टंट करतोय, विनाकारण स्टंट करतोय हा.
तुम्ही हो मीच उत्तर देतायत, मी सांगतो, मी बघतो.
नाही, कामाचं काय ते मुद्द्यावर बोला ना.
हा, कामाचं मी तुम्हाला तेच सांगतोय,
तुम्ही लेखी द्या.
एक मिनिट, एक मिनिट, सुरू करता.
तुम्हाला तेच सांगतोय. कामाची मुदत 1.5 वर्षाची आहे.
हा, बरं, ठीक आहे.
आता झाली 1 वर्ष, अजून 6 महिने बाकी आहे.
हा, बर.
कॉन्ट्रॅक्टरनं 50 कोटीची कामं केली, 50 कोटीची कामं, त्याचं बिल आउटस्टँडिंग आहे. तो काम व्हायला त्याला पैसे नाहीत काम करायला, त्यामुळे वेगळं काम.
मग आता फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, ऐका ना, त्या ठेकेदाराला आपण किती वेळा बोलवलं, किती वेळा नोटीस.
पैसे शासनाला आली, करू तुमचं काम. आज.